हो, पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते, पण मला असं वाटतंय की वरतून त्यांनी दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की तुम्ही कारवाई करू नका किंवा काय.
बरं, पोलिसां तुम्ही तक्रार दिली आहे का कधी?
बा- पौड पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल तुम्ही केलेला होता, म्हणजे त्या संदर्भात सहा महिन्यापूर्वी की विनयभंग आणि अ, ह्याचा छळवणुकीचा काय संदर्भ होता तो आणि त्याच्यासाठी दिला होता तो?
हो, त्याच्यासाठीच दिला होता की त्यांनी मला मारहाण केली माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी आणि दिरांनी, की मला उचलून आपटलं, जे माझे केस इंदळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला.
हां.
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून म्हणून मी दुसऱ्याच्या फोनवरतून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे, तू पटकन ये.
तू मला उचलू नको, तू माझ्या अंगावर झोपलाय.
मग त्या ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यावेळेस मग मी पौड पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण पौड पण
हिला मत हिला मत मैं देख रहा हूं, मैं देख रहा हूं,
नहीं नहीं, वो धक्का दे रहा है
पौड
मैं देख रहा हूं,
निकिया, ये बराबर नहीं है.
स्टेशनमध्ये पण मी नऊ वाजता गेले होते तिथं,
मैं देख रहा हूं.
देख रहा नहीं, ये देख इधर
पण तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही, त्यातही समझोता करत होते ते.
तेरा तो रिपोर्टर का तो
आणि
खरं तर
उधर देख, कैमरे में
त्याच्यानंतर
आत- हां
किसमें मत आ.
त्याच्यानंतर माझी दोन अडीच ते दोनच्या दरम्यान माझी माझी कंप्लेंट त्यांनी एफ आय आर दाखल केली.
बरं ताई, वैष्णवीला कधी सांगायचा प्रयत्न नाही केला का ज्या
खरं तर आता हे सगळं होत असताना का
देख रहे ना ते,
पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय, तू तुझी आईवडिला सांग, घरी जा?
आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची ती, कारण की तेवढा ते दुष्ट होते म्हणून ती
मी
वो धक्का दे रहा है मेरे
घाबरायची ती
बघतो, मी बघतोय, बरं
को.
त्यांना,
बघतोय मी,
तू
ताई
आणि म्हणून तिने
बघतो नाही, तुझं
माझं लक्ष आहे तुझ्याकडे,
कधी प्रयत्न केला नाही आणि
कॅमेरामॅनचा धक्का लागतो
माझं लक्ष आहे
मीही कधी प्रयत्न केला नाही.
ना मला,
तुझ्याकडे,
जर तिने मला सांगितलं असते तर
कॅमेरामॅनचा धक्का लागतो मला.
ताई
आम्ही दोघी मिळून
माझं लक्ष आहे बरं.
ताई बाळा सो
नक्कीच त्यांना धडा शिकवला असता.
काय मागणी आहे आता तुमची?
बाळावरही अन्याय झाला. तानं तानं बाळ आहे, तीन दिवस त्या
चुकीचं आहे, नको करू.
तो धक्का देतोय मला.
बाळालाही लपवून ठेवलं, तीन दिवस त्या बाळालाही लपवून ठेवलं.
शांत बस ना.
आत्ता पोलिसांच्या माध्यमातून कसपटे कुटुंबाला ते बाळ दिले.
काय दादागिरी राव,
मी बघतोय सुशांत,
बाळाचं
तसं नाही.
मी बघतोय, असं नको करू.
वाईट होते असं वाटतंय तुम्हाला?
कोण ढकलते
हो,
एखाद्या
विचार एक
माझ्या म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता
गरीबावर अन्याय नाही करायचा असं.
हा
की मयुरी ते बाळ खूप म्हणजे त्याचे हाल चालू आहेत खूप, तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना.
हो हो हो
तर मी म्हटलं की पप्पा मी तुम्हाला नंबर देते, तुम्हीच फोन करून बघा.
हा मोठ्या सासऱ्यांनी केला.
हा मोठ्या सासऱ्यांना. तर मी त्यांना नंबरही दिला, त्यांचं बोलणंही झालं. तर ते तिकडं गेले सुद्धा होते, पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये.
हो, तो नव्हतं.
आणि मी एवढं सुद्धा म्हटले होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या, कारण की तो थर्ड पर्सन आहे, त्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला हातात घ्यायचा. इवन मी हगवणे फॅमिलीतली, त्यांनी ते बाळ माझ्याकडं पाहिजे होतं, पण त्यांनी ते देऊन दिलं नाही.
आत्ता बाळ भेटले.
निलेश चव्हाण कोण आहे?
निलेश चव्हाण नेमकं कोण आहे? कारण कर्वेनगरला त्याचं घर आहे, पण लॉक होतं घर आम्ही सकाळी.
त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा त्याची पार्श्वभूमी सगळी अ,
हो, मी स्वतः मी स्वतः त्याच्यावरती जे मागं जे हे झालं होतं प्रकरण, तेव्हा मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट दिलेली आहे, त्याचंही नाव त्या एफ आय आरमध्ये
हां.
कोण आहे तो?
हं.
आहे. म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेलं आहे की तो म्हणजे करिश्मा हगवणे याचा हिचा मित्र आहे तो, आणि माझ्या दर भांडणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण, दर भांडणामध्ये तो असायचाच.
काय नाव आहे त्याचं?
आणि तो सगळ्या मीटिंग घेऊन तो म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. तो कायम माझ्या मला आणि माझ्या ना मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर आहे, तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे वागताय, असं करताय. कायम त्याच्या ऑफिसला, जे कर्वेनगर वारजेमध्ये कुठे तरी आहे त्याचं ऑफिस, तिथे कायम मीटिंग झालेली आहे.
बर वैष्णवी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा देखील अशा पद्धतीचे तिच्यावर अन्याय अत्याचार होत होते, घरी जाऊ दिलं जात नव्हतं, बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं, मारलं जात होतं.
पण तो कोण आहे ताई नेमका? तो नेम.
हो, मला कळलं होतं की तिचा मोबाईल वगैरे काढून घेतलेला आहे आणि जे काय तिला उन्हामध्ये म्हणतात आहे उभं केलं होतं, तर ते हो मी म्हणजे ऐकलं होतं. मला कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो, असं काहीतरी ते बोलले होते शशांक.
ताई
पोलिसांनी ह्यामध्ये सगळ्यात अ, दिरंगाई केली असं वाटतंय का?
का नेमकं का अशा पद्धतीने वागणी वागणूक दिली जात होती सुनांना या घरामध्ये?
सगळ्या म्हणजे कारवाई तुमची असेल किंवा वैष्णवीची असेल?
मूळ कारण जे आहे ती माझी नणंद आहे. तिला आमचे कधी लाड केलेले किंवा किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वा. इवन आम्हाला साडी घेतली तरी म्हणायची ही साडी का घेतली तिला, मला पण साडी तशीच पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचं वरचढ. आणि घरामध्ये आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं. म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं, ती म्हटली बस की बसायचं, हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू होतं.
अ, ताई या निमित्तानं तुम्ही जेव्हा अंत्य.